पाहत आहात sarkarmarathi news. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी ओबीसी आरक्षण बचावासाठी खेडमध्ये भव्य भव्य मोर्चा. ओबीसी आरक्षण बचावासाठी खेड तालुक्यातील गावोगावातील ओबीसी बांधव व त्यांच्या सर्व संघटना कुणबी समाजोन्नती संघाच्या नेतृत्वात श्री काळकाईदेवी भरणे ते खेड तहसीलदार कार्यालयावर भर पावसात लेकराबाळांसह पायी मोर्चा काढून निवेदन देण्यात आले. भरणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत खेड बाजारपेठेतून जिजामाता उद्यानातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने घोषणा देत तहसीलदार कार्यालयाच्या आवारात 4 ते 5 हजारच्या संख्येने उपस्थित राहून तहसीलदारांना निवेदन दिले.
कोण आला रे, कोण आला? ये तो सिर्फ झाकी है, ये तो सिर्फ झाकी है. अरे रद्द करा, रद्द करा. अरे कोण म्हणतो रद्द करणार नाही? अरे कोण म्हणतो रद्द करणार नाही? अरे कोण आला रे, कोण आला?
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे ओबीसी पर्व एकच पर्व, एकच पर्व, एकच पर्व.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे कोण म्हणतो येणार नाही?
या पुढे या.
सगळेजण या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्या ज्या मागण्या आहेत, त्या ज्या हक्काच्या मागण्या आपल्या मागायच्या आहेत आणि त्याचं पत्र आपण मुख्यमंत्री महोदयांना, उपमुख्यमंत्री महोदयांना देणार आहोत, तहसीलदार महोदयांना देणार आहोत. त्याकरता आपण सगळेजण इथे आलो आहोत. तत्पूर्वी पत्रकार बंधूंचे काही प्रश्न आहेत ते आपल्याला या ठिकाणी विचार करतो. या ठिकाणी पत्रकार बंधू आलेले आहेत, आपण समोर या. त्यानंतर आपल्या घोषणा होतील आणि त्यानंतर आपण तहसीलदार महोदयांना निवेदन देणार आहोत. आता पत्रकार बंधूंची चर्चा असताना
दाखवून दिलं, ज्यावेळेला आम्ही रस्त्यावर येऊ तेव्हा घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे ये तो सिर्फ झांकी है, पिक्चर अभी बाकी है. ये तो सिर्फ
आज केवळ 10 ते 12 हजार लोकसंख्येने आपण इथं आलेले आहोत. संपूर्ण आपला ओबीसी समाज आहे, त्यांनी दाखवून दिलं आहे की जेव्हा समाज एकत्र होईल तेव्हा कशा प्रकारची आग सगळ्यांच्या घराघरात लागेल किंवा आमचं जे आरक्षण घेता भाऊ आहे ते आरक्षण आमच्यापासून कसं बाजूला होणार नाही हे या मोर्चाच्या मार्फत आपण दाखवून दिलेलं आहे.
त्यानंतर पाचवी मागणी आहे कुणबी आणि मराठा एक नाही, त्याबाबत 5 मे 2021 रोजी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानुसार राज्य शासनाने मराठ्यांना कुणबी म्हणून ओबीसी आरक्षण देण्यात येऊ नये, ही मागणी क्रमांक 5 आहे.
बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
ओबीसी बांधवांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना जाग येण्यासाठी आपण तहसीलदारांच्या माध्यमातून, माननीय तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून आपण निवेदन देतोय. या निवेदनाच्या प्रमुख मागण्या या आहेत की जे मनोज जरांगे नावाचे व्यक्ती मुंबईत येऊन बसले आणि झुंडशाही पद्धतीने कुणबी समाजाच्या माध्यमातून ओबीसीमध्ये घुसखोरी करण्याचा जो प्रयत्न चालू आहे त्याला विरोध दर्शवण्यासाठी आज संपूर्ण तालुक्यातील समाज बांधव जे आहेत, ओबीसी समाज बांधव या ठिकाणी एकवटले आहेत.
आज 15 सप्टेंबरला खेड तालुक्याचा हा जो भव्य मोर्चा निघाला आहे, याच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की हैदराबाद गॅझेटियर हे ताबडतोब रद्द झालं पाहिजे. जर आज या आजच्या दिवशी जर रद्द झालं नाही तर 7 ऑक्टोबरला संपूर्ण मुंबई ही ओबीसीनी मुंबई केल्याशिवाय राहणार नाही. यासाठी संपूर्ण ओबीसी समाज हा मुंबईला धडकणार आहे. त्याचप्रमाणे ज्या आमची सर्वात महत्वाची मागणी आहे ती म्हणजे जात न्याय जनगणना. ओबीसी समाजाची जात न्याय जनगणना इतकी वर्ष झालेली आहे, ती प्रमुख मागणी आहे. यासाठी संपूर्ण समाज आपला एकत्र झालेला आहे.
छुप्या वाटेने मराठा समाजाच्या सधन असणाऱ्या लोकांना ओबीसी मध्ये बसवून आमचं कुणब्यांचं किंवा ओबीसीचं आरक्षण बळकावण्याचा जो प्रयत्न आहे आणि तो प्रयत्न या ठिकाणी रद्द करण्यासाठी महाराष्ट्र शासनावरती दबाव आणण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी बहुसंख्य ठिकाणी या ठिकाणी जमलेलो आहोत.
ओबीसी समाजाचे जे काय आम्ही मोर्चा घेऊन आलेलो आहोत, बऱ्याचशा मागण्या आहेत, तरी या जास्त करून या मागण्या आणि जमलेल्या माझ्या स्त्री वर्गाला जो काय त्रास होणार आहे ह्या त्रासाचा विचार करून आज बरेच मुलं किंवा महिला या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत आणि ते खास करून की हे काय जो काय आमच्यावर अन्याय होत आहे त्यासाठी म्हणजे त्याचा विचार करून आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत आणि याचा विचार नक्की सरकारनेही करावा आणि आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्या, अन्यथा आम्हाला पुढचं पाऊल घ्यायला आम्ही महिला म्हणून संघर्ष करायला पुढे आलेलो आहोत, एवढं मात्र सरकारने लक्षात ठेवावं. धन्यवाद.
ठिकाणी आज बहुसंख्येने आम्ही या ठिकाणी जो आमचा समाज बांधव ओबीसी वर्ग या ठिकाणी जे उपस्थित राहिलो, आज आमच्या ज्या आरक्षणावर जे अनधिकृत पद्धतीने घुसखोरी करू इच्छित आहेत आणि आम्हाला आमचं आरक्षण वाचवून आता कुठेतरी आमची मुलं शैक्षणिकदृष्ट्या तुझे आम्हाला जो काही हे मिळत होता, जे शासनाकडून सवलती ज्या मिळत होत्या त्या शासनामध्ये आमचा कुठेतरी हक्क यामध्ये हिरावून घेतला जातोय. त्याच्यासाठी आज आम्ही संपूर्ण ओबीसी समाज कुणबी समाजोन्नती संघाच्या नेतृत्वाखाली आम्ही आज हा भव्य मोर्चा या ठिकाणी आमच्या मागण्या माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे जो देण्यात आलेलो आहोत.
आज या ठिकाणी तहसीलदार केले खेड तालुक्यातील सर्व जे वासी इथं उपस्थित आहे, त्या आमच्या या आरक्षणासाठी लढण्यासाठी इथं सर्व महिला वर्ग व पुरुष वर्ग इथं उपस्थित आहे. याचं कारण असं की भविष्यामध्ये आमच्या मुलांचा कुठेतरी त्रास होत आहे की पुढे यांना नोकरी धंद्यामध्येही त्रासदायक होणार आहे. त्यासाठी ते भरघोस लोक इथे आम्ही इथे उपस्थित आहे ते आमच्या आरक्षणासाठी, आमच्या हक्कासाठी. आणि जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही पूर्ण खेड तालुका आम्ही उतरू आणि तिथे हे 7 ऑक्टोबरला तिथे जोरा मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल असं आम्ही मोठ्या प्रमाणात आवाहन करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.